पाच वाजता सकाळी निघालेलो, आता एट फोर्टी फाय झाले. तर आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलो इथे. तर हा आहे नाश्त्याचा स्पॉट आहे. हो ते नाश्ता काय काय नाश्ता काय आहे ते आपण बघूया. नाश्ता काय काय, इडली सांबार आहे बोलतो, तर आपण नाश्ता बघूया तिथे काय काय आहे. आता सकाळी फक्त चहा आणि बिस्किट खाल्लेले, मग आता थोडी एनर्जी येण्यासाठी आम्हाला काहीतरी खावं लागेल. चल. होय. आता नाश्त्याला चार इडल्या दिलेत, सांबार आणि चटणी आहे.
तुम्ही लोक ऑन टाइम आले, ऑन टाइम आले बरोबर.
काय
त्या पालखी बरोबर आपली शाळेतील
हा पालखी निघाली पुढे, आम्ही थोडं मागे राहिलेलो. आम्ही आता नाश्ता करून मग निघू.
आजचं काय एवढं नाही, उद्याचा हे ना.
आता आम्ही जस्ट नाश्ता करून आम्ही निघालो. चार इडल्या होते मला दाखवलेलं. तर पोचू आता. आता दहा वाजता स्टॉप येणार आहे. तर दहाच्या नंतर अकराला आहे. आता डायरेक्ट आता अकरा वाजता म्हणजे दोन किती, हा दोन तासांनी परत एक स्टॉप आहे पुढे. तर आपण तिथे जाऊन भेटूया. तिथे पण पालखी भेटेल की नाही आपण बोलू नाही शकत तिथे, म्हणजे पालखी खूप पुढे निघून गेली आहे आणि आम्ही राहिलो मागे. तर बघूया कसं काय ते पालखी भेटते तर आपण पालखीसोबतच जाऊ. आणि त्या एक अंकल होते, त्यांनी आम्हाला एक आयुर्वेदिकचं पायाला लावायला दिलं. पूर्ण पाय एकदम एका सेकंदात पूर्ण असं व्यवस्थित झाले. तर चला आपण जाऊया तिथे. तर आता दुपारचे एक वाजलेत, आम्ही आमच्या हॉलवरती थांबलोय. तर जस्ट आम्ही इथे पोहोचलोय. इथे आम्हाला दुपारचं इथे जेवण आहे. प्लस आता इथेच पालखी चार वाजेपर्यंत थांबणार आहे. तर चार वाजता इथून परत निघेल. तर आपण बघूया आज पण जेवायला काय काय आहे. तर हा रस्ता आहे तो आतमध्ये जायचा. ऍक्च्युली आम्हाला खूप म्हणजे खूपच लेट झालं. पालखी अकरा वाजता झाले, आता पावणे एक होत आले. आम्हाला जास्त लेट झालं कारण की आम्ही कसं फर्स्ट टाइम आहे तर एवढं काय एक्सपिरियन्स नाही, त्यामुळे आम्ही मागून मागून हळूहळू हळूहळू येत होतो. पाय पण दुखत होते म्हणून हळूहळूच येत होतो. मला आता चारला निघू तर मी पालखीसोबतच निघू. बरोबर.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर इकडे जेवायची सोय आहे, ते जेवण वगैरे. तर आता संध्याकाळची वेळ झाली, सात वाजून पाच मिनिटं झाली आणि आता आम्ही आम्हाला हॉल्टवर पोचायला अजून दीड तास लागणार आहे. तर तिकडे पालखी पोचलेली आहे, तर आपण मागे राहिलो, त्यामुळे काल पण मागेच होतो, आज पण मागेच राहिलो. दुपारी भेटलेलो पालखीसोबत, पण जरा चालायला नाही जमलं म्हणून मागेच राहिलो. तर आता आम्ही थोडंसं नाश्ता करून घेतला. नाश्ता करून मग आता आम्ही तिथे पोचू. तिथे पोचल्यावर मग तुम्हाला दाखवतो मी काय आज आज जेवायला काय असेल काय नाही. आता आता काय जेवायची पण इच्छा नाही, पण थोडं ब्लॉगमध्ये दाखवण्यासाठी मी जेवीन थोडं. तर चला आपण चालत चालत जाऊया. एकदम मस्त थंड वारा आहे. मगाशी पण आम्ही एक स्टॉप घेतलेला, पण तेव्हा माझी चार्जिंग बॅटरी नव्हती, त्यामुळे आता थोडंसं मी चार्जिंग केली एकाचा चार्जर घेऊन. मग आता म्हणून मग ब्लॉग चालू केला. तर डायरेक्ट आता तिथे पोहोचल्यावरच तुम्हाला दाखवीन. दीड तास आहे अजून, सात किलोमीटर बाकी आहे अजून. तर तिथे डायरेक्ट पोहोचल्यावर मग तुम्हाला दाखवतो आज कोणत्या स्पॉटला आम्ही थांबणार आहे, कसा आहे तो स्पॉट, ते सगळं दाखवू. ठीक आहे, भेटूया आपण थोड्या वेळाने. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे इथे आमच्या स्टॉपवरती. तर हॉटेल तुलिपच्या इथे जवळ आमचा इथे स्टे आहे आज, ते वरती आहे. तर आजचा आज आमचा इथे स्टॉप आहे, इथेच झोपायचं आहे आणि इथेच जेवण वगैरे पण इथेच आहे.
तर हे सगळ्यांना तेल दिलेत, कारण की सगळे जे जे चालतात त्यांचे पाय वगैरे दुखतात, त्यासाठी हे तेल आहे. इथे बसलेत तेल वाटायला. तर मी आणि गिरीशने घेतले तेल. आणि स्वतःची मसाज स्वतःच करायची. बघा.
अरे आधी जेवायचं ना.
मंग्या, हाँ भाई, जब तक मैं नहीं आएगा तब तक बैठेगा नहीं ऐसा।
काय झालं? मी काय
थोडं बोललो ना तुम्ही, थोडे मला थोडेसे मला दे.
घे ना, घे घे, मी घेतो, घे. अरे कुत्र्याला आधी नाही दिलं तर मग तो मारेल नाही.
चला जा. हो हो.
बस. तर आता मी जेवणाचं ताट घेतलंय. तर आज जेवायला आहे डाळ भात आहे, वांग्याची भाजी आहे आणि एक स्वीट आहे. आपण जेवून घेऊया. जेवून झाल्यावर मग नंतर झोपायचं. आता मॉलीसाठी तेल दिले, ते पण आम्ही स्वतः लावून आणि झोपून जाऊ. अच्छा, घालून जायचे. अच्छा, जेवायला बस.
जेवायचंय, जेवायचंय.
हा. आता सगळे झोपलेत. Good night.